कोणत्या आईवडिलांचे स्वप्न असते की आपल्या मुलाने मोठे होऊन ट्रक ड्रायव्हर व्हावे? प्रत्येक आईवडिलांची हीच इच्छा असते की आपल्या मुलाने डॉक्टर, इंजिनियर किंवा मोठा ऑफिसर व्हावं. खरंच ट्रक ड्रायव्हर हा इच्छेने होतो का? नाही, कारण परिस्थिती त्याला तसं व्हायला भाग पाडते. कारण ही मुलं घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे कधीकधी पूर्ण शिक्षण घेऊ शकत नाहीत. त्यात घरची जबाबदारी असल्यामुळे कुठेही काम मिळत नसल्याने ही मुलं ड्रायव्हर लाईनला जातात. देशाच्या सीमेवर लढणारा सैनिक देशासाठी जितका महत्त्वाचा आहे तितकाच हा ट्रक ड्रायव्हरसुद्धा महत्त्वाचे काम करतो. जर त्यांनी काम करणं बंद केलं तर पूर्ण देशाचे जनजीवन विस्कळीत होईल. सरकारने जो नवीन कायदा लागू केला आहे यामध्ये ट्रक ड्रायव्हरला 10 वर्ष कैद आणि 7 लाखांचा दंड. विचार करा, जो ड्रायव्हर 20-30 हजारांवरती काम करणारा व्यक्ती कसा काय हा दंड भरेल? आणि अपघाताच्या ठिकाणी चूक ही नेहमीच मोठ्या गाड्यांची का ठरवली जाते? नेहमी ट्रक ड्रायव्हरांनाच अपराधी का ठरवले जाते? आणि जर त्याने थांबून अपघातग्रस्तांना मदत करायचे ठरवले तर लोकांकडून त्यालाच मारहाण होते. खरंच चूक ट्रक ड्रायव्हरांची असते का? हायवेला मोठमोठे बॅनर लागलेले असतात, अवजड वाहने डाव्या बाजूने. मग बाकीच्या 2 लेन ह्या फक्त कारवाल्यांसाठी असतात का? बरं ठीक आहे, अवजड वाहने ही सर्व सारखीच असतात का? यामध्ये सुद्धा अवजड, अति अवजड, त्यापेक्षा सुद्धा अजून जड म्हणजेच काय तर त्या त्या गाडीच्या कॅपॅसिटीनुसार त्यामध्ये सामान भरलेले असते. जसे की पेट्रोल, डिझेलचे कंटेनर किंवा खूप जड सामानांचे कंटेनर हे डाव्याच बाजूने जात असतात. ह्या गाड्या खूप सावकाश चालत असतात कारण त्या गाड्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात वजन असते. मग दुसऱ्या त्यापेक्षा वजनाने हलक्या असणाऱ्या ट्रकांनी किंवा हलक्या कंटेनरनी दुसऱ्या लेनमधून पुढे जाऊ नये का? ते जर पुढे गेले तर कारवाले त्यांना फार वाईट साईट बोलून शिवीगाळ करतात. सर्वच नाही पण बरेच कारवाले त्यांच्याशी अपमानास्पद बोलतात. एखादा तास जरी आपल्याला ट्रॅफिकमध्ये थांबावं लागले तरी आपली किती चिडचिड होते. ते बिचारे 4-4 तास ट्रॅफिकमध्ये अडकलेले असतात. 10-10, 12-12 दिवस ते घरी येत नाहीत. त्यांना काही गरजा नसतील का हो? आणि कारवाले एन्जॉय म्हणून आपण फिरायला जातो, गाडी चालवतो, ते बिचारे कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी गाड्या चालवतात. कारवाल्यांनी इस्त्रीचे कपडे, उन्हामध्ये उन्हाचा त्रास होतो म्हणून वेगळा गॉगल, रात्रीच्या वेळी गाडी चालवताना वेगळा चष्मा आणि AC शिवाय तर गाडीच चालू होत नाही. आणि ते बिचारे गरम होतं म्हणून शर्ट काढून फक्त बनियनवरती गाड्या चालवत असतात. आणि झोप येऊ नये म्हणून तोंडात तंबाखू, मावा, विमल नेहमी भरलेलं असतं. अहो कधी कधी ते जेवणसुद्धा करीत नाहीत, का तर झोप येते. एखाद्या साध्या हॉटेलवर राईस प्लेट खातात, कारण यातून वाचलेले पैसेसुद्धा त्यांना त्यांच्या कुटुंबासाठी वापरता येतील म्हणून. जेव्हा लागोपाठ ऑफिस शाळांना सुट्ट्या लागतात तेव्हा आपण कुठे फिरायला जायचे याचा प्लॅन करीत असतो. तेव्हा हे ड्रायव्हर मात्र सुट्ट्यांमध्ये कामावर जायलाच घाबरतात, कारण तेव्हा ट्रॅफिकमध्ये त्यांना 5-5, 6-6 तास फक्त बसून काढावे लागतात. जेव्हा ट्रॅफिकमधून छोट्या कार मधून मधून ओव्हरटेक करतात तेव्हा आपल्याच गाडीचा धक्का बारक्या गाड्यांना लागेल की काय या भीतीने ते एका साईडला गाड्या लावून ट्रॅफिक कमी होण्याची वाट बघत असतात. घाटामध्ये चढावर एखादी गाडी मागे सरकू शकते हे माहीत असूनसुद्धा कारवाले अगदी कट मारून गाड्या पुढे घेऊन जातात.
प्रत्येक मोठ्या गाडीच्या मागे सुरक्षित अंतर ठेवा, कीप the distance असे लिहिलेले असते. तरीसुद्धा सुशिक्षित लोक असे करतात. मग खरे अडाणी कोण, ड्रायव्हर की आपण? तरीसुद्धा ट्रक ड्रायव्हर हा विचार करतात की आमच्या गाडीत तर फक्त सामान आणि आम्हीच आहोत, पण त्यांच्या लहान गाड्यांमध्ये त्यांची पूर्ण फॅमिली असते. जर थोडीशी धडक त्यांना लागली तरीसुद्धा लहान गाडीला खूप मोठा अपघात होऊ शकतो. ट्रक ड्रायव्हर रस्त्यावरून चालणाऱ्या मालगाड्या जर बंद झाल्या तर सर्व जनजीवन विस्कळीत होईल. ट्रक ड्रायव्हर कधी कधी परत कामावरती जाणारच नाही असे ठरवून घरी येतात, पण घरातली जबाबदारी पाहून त्यांना परत कामावर जावेच लागते. कधीतरी ट्रॅफिकमध्ये त्यांना ओव्हरटेक करून पुढे जाऊ देऊया, कारण ते देशसेवेचं काम करत आहेत. आपण थोडेसे उशिरा पोचलो तरी फार काही नुकसान होणार नाही. आणि कधी चुकून अपघात झाला तर त्या व्यक्तीला समजून घ्या, कारण कोणीही मुद्दाम अपघात करीत नाही. एवढ्या मोठ्या गाड्या असतात, त्यामध्ये एवढे जड सामान असते, रस्ते खराब असतात, अचानक काहीही प्रॉब्लेम होऊ शकतो. गाडी जरी मोठी दिसत असली तरीसुद्धा त्यामध्ये चालवणारी व्यक्ती ही आपल्यासारखी सामान्य माणूसच आहे ना हो. हे आपण समजून घेतले पाहिजे. अपघात न होऊ देण्यासाठी जशी ट्रक ड्रायव्हरची जबाबदारी असते तशी सर्व वाहन चालकांची जबाबदारी नसते का? आपण बदलूया, देश बदलेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.